नगर परिषद निकालाच्या पार्श्वभूमीवर पाथरीत कडेकोट पोलीस बंदोबस्त. मुख्य रस्त्यावर पथसंचलन, रॅपिड फोर्स तैनात. Lokyoddha News. आपण पाहता Lokyoddha News. पाथरी नगर परिषद निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण मराठवाड्याचे लक्ष लागले असून ही निवडणूक प्रशासनाच्या दृष्टीने अतिसंवेदनशील ठरली आहे. शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाने कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. शनिवारी सायंकाळी शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीने पथसंचालन करण्यात आले. ITI Vita road Pathri येथे 11 प्रभागातील उमेदवारासह नगराध्यक्षपदासाठी एकूण 11 टेबल मतमोजणी होणार असून दुपारी 2 वाजेपर्यंत प्राथमिक निकाल हाती येण्याचा. नगर परिषद निकालाच्या पार्श्वभूमीवर पाथरीत कडेकोट पोलीस बंदोबस्त. मुख्य रस्त्यावर पथसंचलन, रॅपिड फोर्स तैनात.